नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघणार आहोत. जसा की हा प्रश्न गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे, एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाली असतील तर नापास विद्यार्थ्यांची संख्या किती? तुला चार ऑप्शन दिले आहे, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस आणि शेहेचाळीस. योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघ, टोटल विद्यार्थी आहे एकशे वीस. टोटल विद्यार्थी किती आहे? एकशे वीस आहे. त्यापैकी पासष्ट टक्के पास झाली. तुला नापास विद्यार्थी विचारले आहे. मला एक सांग, शंभर टक्क्यापैकी जर पासष्ट टक्के पास झाले असतील तर उरले किती? पस्तीस टक्के नापास झाली. ठीक आहे, तुला नापास विद्यार्थ्यांची संख्या विचारली आहे. मग आधी नापास किती टक्के झाले आहे ते काढून घे, म्हणजे पस्तीस टक्के नापास झाले आहे. मग एकशे वीसचे पस्तीस टक्के, ठीक आहे, एकशे वीसचे पस्तीस टक्के, टोटल विद्यार्थी आहे एकशे वीस, एकशे वीसचे पस्तीस टक्के म्हणजे पस्तीस भागिले शंभर कर. ठीक आहे, शून्य या शून्यसोबत कॅन्सल, पस्तीस भागिले बारा कर. ठीक आहे, पस्तीस भागिले बारा जर केलं तर किती येतात? पस्तीस, पस्तीस गुणिले बारा म्हणजे बारा पंच साठशे शून्य हातचे सहा, बारा त्रिक छत्तीस आणि सहा बेचाळीस, म्हणजेच चारशे वीस भागिले दहा, म्हणजे शून्य आणि शून्य कॅन्सल, बेचाळीस आणि बेचाळीस म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. म्हणजे एकशे वीस मुलांपैकी मित्रांनो बेचाळीस मुले अशी आहे का ती काय झाली? नापास झाली. ठीक आहे, म्हणजेच हा जर तुला प्रश्न विचारला असता की एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाली तर टोटल किती पोरं पास झाली असा जर प्रश्न असता तर एकशे वीस पैकी तुला पासष्ट भागिले शंभर करावं लागलं असतं. ठीक आहे, पण तुला नापास झालेली विद्यार्थी विचारलेले आहे. मग शंभर टक्क्यापैकी पासष्ट टक्के जर पास झाली तर पस्तीस टक्के नापास झाली. मग एकशे वीसचे पस्तीस टक्के म्हणजे किती मित्रा? बेचाळीस, म्हणजे बेचाळीस मुले नापास झाली. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक एक. तर प्रश्न क्रमांक दुसरा बघ, तीनशे वीसच्या आठ टक्केच्या नऊ टक्के म्हणजे किती? जेव्हा चा ची चे येतात तेव्हा तुला गुणाकार करावा लागतो. तर बघ, तीनशे वीसच्या म्हटल्यानंतर गुणाकार आठ टक्के म्हणजे आठ भागिले शंभर, च्या म्हटल्यानंतर परत गुणाकार नऊ टक्के म्हणजे नऊ भागिले शंभर. ठीक आहे, आता काय कर, हा शून्य या शून्यसोबत कॅन्सल करून टाक, बत्तीस गुणिले आठ गुणिले नऊ कर, म्हणजेच बत्तीस गुणिले आठ नऊ बहात्तर करूया.
मग बहात्तर दोन्ही किती होतात? एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीसची चार हातचे आले चौदा आणि बहात्तर त्रिक, बहात्तर त्रिक किती होतात? बा तीन दोन्ही सहाशी, तीन दोन्ही सहा आणि सात त्रिक एकवीस आणि यामध्ये चौदा ॲड कर म्हणजे सहा चार दहा शून्य हातचाला एक तीन दोनशे तीस. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर येत आहे तेवीस शून्य चार भागेला शंभर गुणिले दहा म्हणजे एक हजार. ठीक आहे, आणि बघ तेवीस झिरो चार आहे, तेवीस शून्य चार आणि इथे एक दोन तीन शून्य असल्यामुळे एक दोन तीन संख्यानंतर पॉईंट दे म्हणजे दोन पॉईंट तीनशे चार आणि दोन पॉईंट तीनशे चार म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. असा हा प्रश्न आहे पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर प्रश्न क्रमांक तिसरा, अडीचशेचे म्हणजेच दोनशे पन्नासचे पाच टक्के म्हणजे किती? ठीक आहे, दोनशे पन्नासचे म्हटल्यानंतर गुणाकार पाच टक्के म्हणजे पाच भागिले शंभर बरोबर हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाक, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. ठीक आहे, म्हणजेच पंचवीस भागिले दोन आणि पंचवीसच्या अर्धे म्हणजे किती रे? बारा पॉईंट पाच आणि बारा पॉईंट पाच म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे, पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक चौथा बघा, रमेशने आपल्या पगारातील पंचावन्न टक्के रक्कम कपाट खरेदी करण्यासाठी खर्च केली. कपाटाची किंमत अकराशे रुपये असल्यास रमेशचा पगार किती? हा प्रश्न मित्रा तुला पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि तुमच्याकडे चार ऑप्शन आहे, दोन हजार, तीन हजार, चार हजार आणि पाच हजार. योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघ रमेशने आपल्या पगारातील, आता त्याचा पगार आपल्याला विचारलेला आहे, पगार आपल्याला माहीत नाही म्हणून आपण गृहीत धरूया एक्स. मग या एक्सचे पंचावन्न टक्के, ठीक आहे, पगारातले पंचावन्न टक्के त्याने खर्च केल्यानंतर त्याच्याकडे ती जी म्हणजे पगारातील कपाटाची किंमत पंचावन्न टक्के, पगारातून त्यांना पंचावन्न टक्के खर्च केल्यानंतर कपाटाची किंमत किती आहे? अकराशे रुपये आहे. ठीक आहे, कपाटाची किंमत तुला अकराशे रुपये जर दिली असेल तर त्याचा पगार किती असा तुला हा प्रश्न केला आहे. मग बघ अतिशय सोपी आहे, एक्स गुणिले पंचावन्न भागिले शंभर बरोबर अकराशे. ठीक आहे, बरोबर अकराशे म्हणजेच अकराशे गुणिले शंभर भागिले पंचावन्न. ठीक आहे, अकराशेचा आणि शंभरचा होईल गुणाकार आणि पंचावन्न त्याला भागेला जाईल, म्हणजेच पंचावन्न एक पंचावन्न, पंचावन्न दोन्ही एकशे दहा आणि दोनवर एक शून्य म्हणजे वीस, वीस गुणिला शंभर म्हणजे दोन हजार. म्हणजे रमेशचा पगार किती आहे? दोन हजार, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, त्याने पगारातील पस पंचावन्न टक्के पगारातील पंचावन्न टक्के खर्च करून कपात कितीची झाली त्याची? अकराशे रुपयाची झाली. म्हणजे तुला अशा प्रकारे मांडणी करावं लागणार आहे, एक्स गुणिले पंचावन्न भागिले शंभर बरोबर अकराशे, म्हणजेच शंभर गुणिले अकराशे भागिला पंचावन्न म्हणजे रमेशचा पगार दोन हजार रुपये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघ, नऊशेचे पस्तीस टक्के, नऊशेचे पस्तीस टक्के म्हणजे पस्तीस भागिले शंभर बरोबर सातशे प्रश्नार्थक चिन्ह, सात गुणिला प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, मग आता बघ नऊशे गुणिले पस्तीस भागिले शंभर आणि हा सात इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर काय होईल? भागेला येईल. ठीक आहे, मग बघ दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाक, सात एक सात, सात पाच पस्तीस आणि नऊ पाच पंचेचाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक चार, सांगली चालक दोन हजार एकवीस. तर प्रश्न क्रमांक सहावा बघा, जर एक धावपटू बारा किमी धावल्यानंतर ऐंशी टक्के धाव पूर्ण करतो. ठीक आहे, बारा किलोमीटर धावल्यानंतरही म्हणजे बारा किलोमीटर धावल्यानंतर तो काय करतो? ऐंशी टक्के, म्हणजेच त्याला एकूण किती धाव करायची आहे, समजा त्याची एकूण धाव असेल इथून एवढी, ठीक आहे, ए पासून बी पर्यंत, पण त्यांना पूर्ण न करता ऐंशी टक्के त्यांनी काय केली आहे? धाव कंप्लीट केली आहे. म्हणजे बारा किलोमीटर तो धावला आहे, म्हणजेच ऐंशी टक्के त्यांनी ती धाव पूर्ण केली आहे. तर ती एकूण धाव कितीची आहे हे तुला काढायचं आहे. ठीक आहे, मग बघ आपण एकूण धाव आपण त्याला गृहीत धरू एक्स. ठीक आहे, त्या एक्सचे त्यांना किती टक्के? ऐंशी टक्के कंप्लीट केले. एक्सचे ऐंशी टक्के म्हणजे किती? बारा किमी. ठीक आहे, एकूण धाव आहे एक्स किलोमीटर, गृहीत धरूया एकूण धाव एक्स किलोमीटर, त्या एक्स किलोमीटरचे त्यांना ऐंशी टक्के कंप्लीट केले म्हणजे किती केले? बारा किलोमीटर कंप्लीट केले. मग बघ एक्स बरोबर या ऐंशी टक्केला लिहूया आपण एक्स गुणिला ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी भागिले शंभर बरोबर बारा. ठीक आहे, आणि याला सॉल्व कर, म्हणजेच शंभर गुणिला बारा, शंभर गुणिले बारा भागिले ऐंशी. ठीक आहे, हा शून्य या शून्यसोबत कॅन्सल कर, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, बे एक बे, बे पंच दहा आणि पाच त्रिक पंधरा किलोमीटर. म्हणजे टोटल धाव किती किलोमीटरची आहे रे? टोटल धाव आहे पंधरा किलोमीटरची. पर्याय क्रमांक चार. सांगली चालक दोन हजार एकवीसमध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघ काय म्हटलं आहे तुला की एकूण धाव तुला काढायची आहे, एकूण किती किमीची धाव आहे हे तुला काढायचं आहे. मग गृहीत धर की एकूण किती आहे, एक्स किलोमीटरची धाव आहे. त्या एक्स किलोमीटरचे त्यांना ऐंशी टक्के धाव कंप्लीट केले. एक्स किलोमीटरचे ऐंशी टक्के धाव म्हणजे ऐंशी भागिले शंभर, तर किती कंप्लीट केले त्याने? बारा किलोमीटर कंप्लीट केले. मग आता याला आपण सोडूया. शंभर गुणिले बारा कर, शंभर गुणिले बारा भागेला हा ऐंशी, ठीक आहे, म्हणजेच शून्य हा शून्य यासोबत कॅन्सल, चार एक चार, चार त्रिक बारा, चार दोन आठ, बे एक बे, बे पंच दहा आणि पाच त्रिक पंधरा किलोमीटर, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सातवा बघा, बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे किती टक्के? ठीक आहे, हा प्रश्न तुला लिहायचा आहे. बाराशेचे म्हटल्यानंतर गुणाकार, बाराशेचे बारा टक्के म्हणजे बारा भागिले शंभर बरोबर चारशेचे किती टक्के म्हणजे एक्स टक्के, आणि एक्स टक्के म्हणजेच एक्स भागिले शंभर. ठीक आहे, आता शंभर आणि शंभर आपण इथे जागच्या जागी कॅन्सल करून टाकू. मग बघ बाराशे गुणिले बारा भागेला चारशे इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर भागेला येईल बरोबर दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, चार एक चार, चार त्रिक बारा आणि बारा त्रिक छत्तीस टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. तर प्रश्न क्रमांक आठवा बघ, सात पूर्णांक एक छेद दोन, सात पूर्णांक एक छेद दोन च्या तीस टक्के, च्या म्हटल्यानंतर गुणाकार, च्या तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर ने किंमत ही ही म्हटल्यानंतर बरोबरचं चिन्ह ही साठ, साठच्या किती टक्क्याबरोबर म्हणजे एक्स टक्क्याबरोबर आहे. ठीक आहे, तर तुला एक्सची किंमत काढायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अतिशय सिंपल प्रश्न आहे. बघ सात पूर्णांक एक छेद दोन च्या म्हटल्यानंतर गुणाकार तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर, ही म्हटल्यानंतर बरोबरचं चिन्ह साठच्या म्हटल्यानंतर साठ गुणेला आणि किती टक्क्याच्या म्हणजे एक्स टक्क्याच्या, म्हणजे एक्स टक्के म्हणजे काय एक्स भागिले शंभर. आता याला आपण सॉल्व करूया. सॉल्व करण्यासाठी शंभर आणि शंभर इथे जागच्या जागी कॅन्सल करून टाकायचे. आता बघ याला आपण अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करूया. सात दोन चौदा, चौदा अधिक एक पंधरा, पंधरा भागिले दोन. ठीक आहे, सात दोन चौदा अधिक एक पंधरा, पंधरा भागिले दोन गुणिले तीस बरोबर साठ गुणिले एक्स. ठीक आहे, आता बघ पंधरा भागिले दोन गुणिले तीस आणि हा साठ इथे गुणिला इकडे आल्यावर भागेला लिही बरोबर एक्स, तीस एके तीस, तीस दोने साठ. ठीक आहे, म्हणजेच आता राहिलं किती आपल्याकडे पंधरा भागिले चार. ठीक आहे, पंधरा भागिले चार बरोबर एक्स, कारण की पंधरा गुणिला एक पंधरा, बे दोने चार. आणि आता बघ आपल्याला यापैकी पर्याय आणून दाखवायचा आहे, मग पंधरा भागिला चार कर, पंधरा भागिले चार, चार एक चार, चार त्रिक बारा, उरले किती तीन. ठीक आहे, मग भागाकार किती आहे आपला तीन आहे, म्हणजे तीन पूर्णांक बाकी किती तीन आणि भाजक किती चार, म्हणजे तीन पूर्णांक तीन छेद चार आणि तीन पूर्णांक तीन छेद चार म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. हा प्रश्न तुला नवी मुंबई चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न क्रमांक नववा, बाराशेचे बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे किती? अत्यंत सोपा प्रश्न, ठाणे शहर चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. बाराशेचे बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे बारा पॉईंट पाच भागिले शंभर. ठीक आहे, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाक, म्हणजेच बारा गुणिले आता बारा पॉईंट पाच म्हणजेच आपण याला एकशे पंचवीस भागिले दहा लिहूया, कारण की पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे भागेला दहा करूया. मग एकशे पंचवीस गुणिले बारा कर, एकशे पंचवीस गुणिले बारा, बारा पंचे साठ, बारा दोने चोवीस अन सहा तीस शे शून्य, हातच्याले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, म्हणजेच पंधराशे भागिले दहा, शून्य आणि शून्य कॅन्सल, म्हणजेच किती दीडशे, एकशे पन्नास म्हणजेच पर्याय क्रमांक एक. आणि प्रश्न क्रमांक दहावा बघा, सातशे बहात्तर, सातशे बहात्तरचे पंचवीस टक्के म्हणजे किती? म्हणजे पंचवीस भागिले शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, सातशे बहात्तर भागिले चार, सातशे बहात्तर भागिले चार म्हणजे चार एक चार, उरले किती तीन, सात चार, चार नऊ छत्तीस, उरले किती एक आणि हा दोन, चार त्रिक बारा म्हणजे एकशे त्र्याण्णव आणि एकशे त्र्याण्णव म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण दहा प्रश्न टक्केवारी पर्सेंटेजवरील एकूण दहा प्रश्न कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.